काय सर, कुठे चालला? ट्रेन पकडायला. कम. या ठिकाणी या संस्कृती स्टुडिओमध्ये आम्ही नवरा माझा नवसाचा टू याचं शूटिंग केलं. Station plus train. हा आहे तो डब्बा, म्हणजे ज्याला आपण बोगी म्हणू शकतो. आता तरी कोणीतरी शूटिंग करताना सेकंड क्लास ए सीचं त्यांनी शूट केलेलं आहे, पण ह्याला तुम्ही नॉर्मल सेकंड क्लास सुद्धा ट्रीट करू शकता. आम्ही याला नॉर्मल सेकंड क्लास म्हणून ट्रीट केला होता. ही जे टेबल आहेत ती आम्ही लावलेली आहेत आणि असे डबे आम्ही या डब्याला वापरलेले, हे कंपार्टमेंट्स आम्ही वापरले आहेत पिक्चरमध्ये. इथे तुम्हाला दिसत असेल बाहेर, तर इथे आम्ही ग्रीन स्क्रीन लावला होता बाहेर, आणि ज्याच्यामुळे मग आम्हाला आणि गजा पण होत्या, म्हणजे बार्स होते खिडक्यांना, आणि मजेशीर आम्ही शूटिंग केलं इथे आणि खूप मजा आली या ट्रेनमध्ये शूट करायला. या ट्रेनच्या खूप छान छान आठवणी आहेत आम्हाला. परत एकदा शूटिंग केल्यासारखं वाटतंय. <laughs> आणि ही जागा अतिशय शूटिंग फ्रेंडली आहे. मराठी करता हे, हे जे ओनर आहेत रणवीर सिंग राजपूत, हे मराठी करता नक्कीच एक वेगळा विचार करतात. महाराष्ट्रात जे जे काही मराठी घडतं त्याच्याकरता वेगळा विचार करतात, त्यांना प्राधान्य सुद्धा देतात. या पूर्ण स्टेशनचा सेट यांनी अशा प्रकारे इथे बांधलेला आहे, बनवलेला आहे की जिथे तुम्ही खूप छानरित्या स्टेशनचं जे काम असेल ते तुम्ही करू शकता. इथे तुम्ही स्टेशनचं नाव लिहू शकता, इथे तुमच्या स्टेशन मास्टरचं ऑफिस आपण दाखवू शकतो, भरपूर काही गोष्टी करू शकतो. आणि आईसपाईस जागा आहे, म्हणजे शूटिंग तुमचं तिथे चालू असताना, ट्रेनच्या आतमध्ये चालू असताना आर्टिस्टना बसण्यासाठी जागा, त्यानंतर इथे टेंट्स लागू शकतात, तिथे आर्टिस्ट जेवू शकतात. मग कॉस्ट्यूमसाठी ही रूम होती आमची, या रूममध्ये कॉस्ट्यूमचं सगळं डिपार्टमेंट लागायचं. इथे तुम्हाला दाखवतो व्हॅनिटी व्हॅन्स कुठे लागतात.
इथे ही एवढी मोठी जागा आहे व्हॅनिटी व्हॅन्स लावण्याकरता, त्यामुळे खूपच शूटिंग फ्रेंडली लोकेशन ज्याला आपण म्हणतो तसं हे लोकेशन आहे. दगदग होत नाही, कटकट होत नाही, निवांतपणे तुम्ही शूटिंग करू शकता. ही बघा अशी ट्रेन या लोकांनी बाहेरून ही अशी ए सी ट्रेन म्हणून यूज केलेली आहे. त्याचं पेंटिंग तसं केलेलं आहे. तुम्ही नॉर्मल डब्याचं सुद्धा पेंटिंग करू शकता, ब्राऊन पण करू शकता. आम्ही तर कोकण रेल्वे केलं होतं, त्यामुळे मांडवी एक्सप्रेसचा जो कलर आहे तो आम्ही बाहेरून या डब्याला दिला होता. इथे असं स्टेशनचं नाव पण तुम्ही जसं हवं तसं करू शकता आणि हे जिथे हवं तिथे हलवू शकता. हा स्टॉल आहे, हा स्टॉलसुद्धा तुम्ही तुमच्या प्रकारे तुम्हाला हवं तसं सजवू शकता. आणि मला तरी असं वाटतं की इथे शूटिंग करणं म्हणजे एक वेगळ्या प्रकारची मेजवानी आहे. जो शूटिंग करेल इथे त्याला आनंदच मिळेल. हा अजून एक डबा आहे ज्यात लाकडी बाकरं आहेत. जर तशी काय रिक्वायरमेंट असली तर तीही इथे उपलब्ध आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, इथं अजून एक प्लॅटफॉर्म आहे त्या बाजूला, जिथे तुम्ही जर विदाऊट ट्रेनचं शूटिंग तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती सुद्धा शूट करू शकता. प्लस तुम्हाला ट्रेनचा च्या या डब्याच्या या बाजूला पण भरपूर जागा आहे, जिथे तुम्ही जर तिथनं त्या बाजूने काय करायचं असल्यास तुम्ही करू शकता. म्हणजे इथं आल्यानंतर निवांतपणे तुम्ही शूट करू शकता. बोरिवलीमध्ये, मुंबईमध्ये आणि बोरिवलीमध्ये हा स्टुडिओ आहे, म्हणजे सगळ्या सेलेब्स करता इथे पोहोचायला अजिबात त्रास होत नाही. जसं तुम्ही फिल्म सिटीला जाता त्याहून लवकर तुम्ही या सेटवरती येऊ शकता.